लक्ष्मीच्या पावलानी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत तर आता सोहमानी काजू यांच्या चा मैत्रीच्या नात्यामध्ये प्रेम कधी आलं हे त्यांना कळालेलंच नसतं आणि आता ते सत्य सर्व चांदेकर आणि खरे कुटुंबियांसमोर आलेलं असतं तेव्हा तिथे संगीता आता खूप मोठा निर्णय घेणार असते आणि आता तिथे रजनीसुद्धा त्यांचं प्रेम मान्य करत त्यांचं लग्न लावणार असते आणि तिथे खरे कुटुंबीय आणि चांदेकर कुटुंबीय यांच्यामध्ये खूप मोठं भांडण होणार असतं तर आता सोमकाजूचं प्रेम प्रकरण चांदेकर आणि खरे कुटुंबीय यांच्यासमोर कसे येणार आणि त्यांच्यामध्ये भांडण कसं होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तर इकडे चांदेकरांच्या घरी सरोजने संगीता आणि दिनकर का त्याचबरोबर काजूला सुद्धा बोलवलेलं असतं आणि ते तिघे चांदेकरांच्या घरी आलेले असतात आणि तिथे त्यांची खूप मोठी भांडणं झालेली असतात तर तिथे दिनकर म्हणत असतो की तुम्ही यासाठी आम्हाला फोन करू इथे बोलवलं आहे का आम्हाला तर वाटलं तुम्ही कोणती तरी आनंदाची बातमी देण्यासाठी बोलवलं आहे तुमची हिंमत कशी झाली माझ्या काजूवरती आरोप करण्याची याच्या आधीसुद्धा तुम्ही माझ्या मुलींवरती खूप काही आरोप केले आहेत त्यांचा तुम्ही खूप अपमान केला आहे त्यांना खूप घालून पाडून बोलला आहात परंतु तुम्ही यावेळेस तर हद्दच पार केली तिथे रोहिणी म्हणते हद्द तर तुमच्या मुलीने पार केली आहे तेव्हा संगीता म्हणते मी माझ्या मुलींना चांगलंच ओळखते माझी नैना वगैरे असली कारस्थानं आणि असली घाणकामं करू शकते परंतु माझी काजू खूप गुणाची पोर आहे माझी काजू असं कधीच करू शकत नाही माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे त्यांचं भांडण सुरू असतं इतक्यातच तिथे आबा कला आणि अद्वेत येतात तेव्हा अद्वैत दिनकरला म्हणतो बाबा काय झालं तुम्ही इतका गोंधळ का करत आहात आणि आई तुम्हाला असं काय म्हणाली आम्हाला काही सांगा ना तेव्हा दिनकर म्हणतो तुम्ही स्वतःच विचारा जाऊ बापू तेव्हा सरोज म्हणते काही नाही अद्वैत मी यांना सत्य सांगण्यासाठी इथे बोलवलं होतं परंतु हे तरी ते गोंधळच करतायत तेव्हा अद्वैत म्हणतो कोणतं सत्य आई सरोज म्हणते यांच्या मुलीने कसं खोटं नाट नाटक करून माझ्या सोहमला तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं जा आहे तेव्हा दिनकर म्हणतो मी आता माझ्या मुलीबद्दल एकही वाईट शब्द ऐकून घेणार नाही आणि ऐकूही शकत नाही तेव्हा सरोज म्हणते मी काही वाईट बोलत नाही आहे जे काही सत्य आहे तेच बोलते त्याचसाठी ते मी तुम्हाला इथे बोलवलं होतं परंतु मला आत्ता असं वाटतंय की या सर्वांमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी आहात वाटतं तेव्हा कला म्हणते सरोज मॅम प्लीज तुम्ही माझ्या आईबाबांना या सर्वामध्ये घेऊ नका आणि काजूवरती असे आरोप करू नका सोहमने त्याच्या मनातील सर्व काही आपल्याला सांगितलं आहे तर तिथे सर्व चांदेकरांचं बोलणं काजू आणि सोहम यांच्या प्रेमाबद्दल चाललेलं असतं सर्व चांदेकरांना वाटत असतं की काजूने सोहमला तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं आहे आणि सोहमचा पैशासाठी वापर केला आहे परंतु तिथे तसं काही नसतं तर तिथे सरोज म्हणत असते की पहिल्यांदा त्या कलाने माझ्या अदबेतला फसवलं आणि ती त्याच्या आयुष्यामध्ये आली नंतर, मदे इते आली। नंतर ती नाही राहुलला प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून इथे आली आणि आता यानंतर तुमची तिसरी मुलगी म्हणजे काजू आता सोहमला प्रेमाच्या नात्यामध्ये अडकवत इथे येण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला वाटतं की तुमच्या सर्व मुली श्रीमंत घरी जाव्या कारण तुम्ही मिडल क्लास आहात आणि तुमचे विचारही तसेच असतात तेव्हा तिथे रोहिणीसुद्धा म्हणते हो सूरज वहिनी तू एकदम बरोबर बोललीस पहिल्यांदा कलाने अद्वैतला फसवलं नंतर नैनाने राहुलला आणि आता ही काजू चालले तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो तुम्ही उगाचच गोष्ट का वाढवत आहात सोम स्वतःच म्हणाला की त्याच काजूवरती प्रेम आहे तुम्ही उगाच भांडण वाढवत आहात तेव्हा तिथे संगीता म्हणते आमची काजू की मुलींसारखी नाहीये ती खूप संस्कारी आहे ती जराशी आगाव आहे परंतु ती इतक्या खालच्या पातळीची नाहीये तुमचा काही गैरसमज झाला आहे माझ्या काजूला त्या माझी काजू त्या सोहमवरती कशाला प्रेम करेल उलट त्या सोहमने माझ्या काजूवरती जादू केली आहे वाटतं माझी मुलगी तशी नाहीये हो ना काजू तेव्हा काजू म्हणते नाही आई हे सत्य नाहीये मी सुद्धा सोहमवरती प्रेम करते आणि सोहमचं सुद्धा माझ्यावरती खूप प्रेम आहे हेकल्यावरती तिथे संगीताला आश्चर्यच वाटते आणि दिनकरला तर खूप मोठा धक्काच बसतो तेव्हा रोहिणी म्हणते असं का तर आग दोन्ही ठिकाणी बरोबर लागली आहे तेव्हा तिथे ते नैना म्हणते काजू तू हे काय बोलत चालली आहे तुला माहितरी आहे का प्रेम म्हणजे काय असतं ते उगाझस काहीही बोलत आहेस तेव्हा काजू म्हणते नैना ताई मी काहीही बोलत नाहीये मी खरं काय तेच बोलत आहे मी सोमवारती प्रेम करते तेव्हा तिथे सरोज म्हणते तुम्ही आता शांत का झालात मागाशी तर खूप बोलत होता माझी मुलगी अशी आहे माझी मुलगी तशी आहे खूप संस्कारी आहे असं किती ज्ञान पाजळत होता बघितलं का तुमची मुलगी कशी आहे आता काय झालं तुमच्या मुलीचे रंग तुमच्या समोर आले का आता बोला काहीतरी तेव्हा संगीता म्हणते हे तू काय म्हणालीस काजू हे सर्व कधीपासून चालू आहे तू आम्हाला का सांगितलं नाहीस तुला माहित आहे का तू काय केलंय तू सर्वांसमोर आमची मान खाली घातली आहे तू आम्हाला तोंड दाखवण्याला एक सुद्धा सोडलेला नाहीये काजू तू असं का सरोज म्हणते मिस्टर खरे आता तुम्हीच सांगा हद्दपार कोणी केली आहे आमच्या गरीब मुलाला फसवून तुमच्या मुलीने की ही गोष्ट मी तुम्हाला सांगून गुन्हेगार तोच असतो जो गुन्हा करतो तेव्हा कला म्हणते सरोज मॅम तुम्ही प्लीज शांत व्हा इथे कोणीही गुन्हा केलेला नाहीये तुम्ही काजूबद्दल असं बोलू नका तेव्हा आदवेत सुद्धा म्हणतो आई आपल्याला हे प्रकरण शांत डोक्याने पार पाडायला हवं उगाच जास्त गोंधळ करायला नको हे सर्व लोक आपलेच आहेत तेव्हा म्हणते आपले हे कधीपासून आपले झाले हे प्रकरण आपण शांतपणे का हाताळायचं ही मुलगी आपल्या सोहमला फसवत चालली आहे आणि आपण कुठपर्यंत शांत बसायचं तेव्हा सोहम म्हणतो आई मी काजूला फसवत नाहीये आणि काजू सुद्धा मला फसवत नाहीये एकमेकांवरती प्रेम आहे खरं प्रेम आणि एवढी साधी गोष्ट तुम्हाला ना का कळत नाहीये आणि आता आमचं प्रेम कोणीही मिटवू शकत नाही ना कोणी बदलू शकत नाही तेव्हा तिथे रोहिणी राहुलला म्हणत असते हा सोहम तर खूप चालाक निघाला कुणाला वाटलं तरी होत का हा सोहम इतका मोठा निर्णय घेऊ शकेल तेव्हा तिथे सरोज म्हणत असते सोहम तू हे काय करत आहेस तुला काय वाटतं ही मुलगी तुझ्यावरती खरं प्रेम करत असेल का तुझ्यावरती नाही तर तुझ्या पैशांवरती प्रेम करते ती खूप लालची आहे या मुलीमुळे तुला काहीच दिसत नाहीये तेव्हा अद्वैत म्हणत असतो आपल्याला असे निर्णय शांतपणे घ्याय हवे काजू आणि सोम तुम्ही चला मला तुमच्याशी एकांतात बोलायचं आहे तेव्हा ती ते सर्वच खूप चिडलेली असते आणि ती म्हणते काय निर्णय घ्यायचे असतील ते सर्वांसमोर घ्या जे काही बोलायचं आहे ते इथेच बोला तेव्हा तिथे रचनी तेव्हा तिथे रजनी म्हणत असते की सोहम हे तुझं काय चाललंय माझा तर तुझ्यावर विश्वासच बसत नाहीये मी तुझ्या लग्नाबद्दल किती काही प्लॅनिंग केली होती मी तुझ्यासाठी मुलगी स्वतः निवडणार आणि ती योग्य असणार हे मी आधीच ठरवलं होतं मी धुमधडाक्यात तुझं लग्न लावेन आणि खूप सेलिब्रेट करेन अशी मी स्वप्न पाहिली होती परंतु तू त्यावरती तर पाणीच फिरवलंस तेव्हा तिथे काजू म्हणत असते रजनी मॅम मला माहित आहे तुम्ही सोहमच्या आई आहात सगळ्यात जास्त सोहमची काळजी तुम्हालाच आहे आणि मी तुमच्या निर्णयावरती काही प्रश्नही करणार नाही परंतु तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर द्या की म्हणजे तुम्हाला माझ्यापासून काय त्रास आहे मी तुमचं काय वाकड केलं आहे मी एका गरीब कुटुंबातली मुलगी आहे आणि मुलांप्रमाणे वागते त्यांच्याप्रमाणे कपडे घालते यामुळे तुम्हाला काही त्रास आहे का म्हणजे त्यामुळेच तुम्ही नाराज आहात का माझी कलाताई जेव्हा लग्न करून या घरामध्ये आली होती तेव्हा सर्वजण तिच्या विरोधात होते फक्त तुम्ही सोडून तुम्ही खूप आहात बाजू घेता जेव्हा कलाची साथ दिली नाही तेव्हा तुम्ही पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या मग आता तुम्ही आमच्या प्रेमाला होकार द्या ना आम्ही लग्न करण्यासाठी तयार आहोत तर आता रजनी पुढे होकार देणार का आणि सरोज कोणता निर्णय घेणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत लक्ष्मीच्या पावलानी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा